जिओच्या ग्राहकांना पुन्हा एकदा तगडा झटका बसणार आहे. मंडळी, जिओने पुन्हा एकदा रिचार्ज महाग केले आहेत. मागच्या काळात रिलायन्सचे सर्वेसर्वा अंबानी यांच्या कुटुंबामध्ये विवाह पार पडले आणि या विवाहाच्या दरम्यान जो काही खर्च झाला तो खर्च वारेमाप होता, प्रचंड होता. आता अशा मीम्स व्हायरल झाल्या त्या काळात की लग्नाचा खर्च हा जनतेकडून वसूल करणार आहेत म्हणे. त्या मीम्स होत्या, पण आता तशीच एक बातमी जिओच्या ग्राहकांसाठी धक्कादायक बातमी सध्या समोर आली आहे. जिओने पुन्हा एकदा आपल्या रिचार्जमध्ये वाढ केली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी जिओने आपले सर्व काही प्लॅनच्या किमती वाढवल्या होत्या. त्यानंतर आता आणखी 2 रिचार्ज महागलेले आहेत. त्यामुळे ग्राहकांना याचा मोठा फटका बसतो आहे. जिओने रिचार्ज महाग केल्यानंतर इतर कंपन्या देखील ते वाढवतात आणि ते वाढवण्याच्या तयारीत आहेत. आता इतर कंपन्या पुन्हा एकदा वाढ करतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. जिओकडून यावेळी रिचार्ज प्लॅनच्या किमती बदलत असतात. रिचार्ज प्लॅन हे युजर्सना लक्षात घेऊन बदलले जातात असं सांगितलं जातं. आता पुन्हा एकदा जिओने बदल केला आहे. जिओने प्रीपेड रिचार्ज प्लॅनमध्ये बदल केले आहेत. हा बदल नेटफ्लिक्स सबस्क्रिप्शन्स मोफत दिले जात असलेल्या रिचार्ज प्लॅनमध्ये करण्यात आला आहे. रिचार्ज प्लॅनच्या नवीन किमती थेट लागू झालेल्या आहेत. जिओ वेबसाईट आणि माय जिओ ॲपवरती तुम्ही ते पाहू शकता. मीडिया रिपोर्टनुसार रिलायन्स जिओच्या नेटफ्लिक्स प्लॅनची किंमत 200 ते 300 रुपयांनी वाढवण्यात आली आहे. अलीकडे जिओने टॅरिफ प्लॅनच्या किमतीत देखील वाढ केली आहे. आता पुन्हा एकदा रिचार्ज महागलेले आहेत. जिओने याच वर्षी जुलैमध्ये आपल्या रिचार्जच्या प्लॅनमध्ये वाढ केली होती. जिओने रिचार्ज प्लॅनमध्ये 12 ते 27 टक्क्यांपर्यंत वाढ केली होती. रिचार्ज प्लॅनच्या किमतीत सुमारे 27% वाढ करण्यात आली आहे. ही वाढ वार्षिक रिचार्जवरती करण्यात आलेली आहे. 20-21 टक्क्यांपर्यंत ती वाढवण्यात आली आहे. टॅरिफ प्लॅनमध्ये मध्यम श्रेणीच्या मोबाईल सेवांचाही समावेश करण्यात आला आहे. रिचार्ज महाग झाल्यानंतर युजर्सना एक मोठा धक्का हा मानला जातो आहे. अनेक युजर्स BSNLकडे वळत आहेत आणि सरकारी कंपनीकडे आता युजर्स हे जात असल्याने सरकारी कंपनीचे ग्राहक वाढत आहेत, यात मात्र एक वेगळा आनंद आहे.